नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज वेस्टर्न लाईन पूर्ण फिरतोय. मगासपासनं जसं भिंगरी फिरते तसं आपण फिरतोय, कारण का ते निमित्त पण हा आपला कापूर आहे. सोमवारपासून श्रावण महिना चालू होतोय आणि ग्राहकांचा भीमसेनी कापूरला एवढा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. माझ्या वर्षाच्या 12 महिने प्रतिसाद असतो, पण जसं थोडं सीझन असतो त्यामध्ये थोडा जास्त असतो. तर आपलं बघा, आता परत आपण इकडे सांताक्रूज विलेपार्लेच्या डिलिव्हरी करून आता इकडे आलो आहे. अंधेरीवरून मेट्रो पकडून मरोळ पाईपलाईन, मरोळ नाका, त्या मरोळ नाका मेट्रो स्टेशनच्या इथे उभा आहे मी आणि माझ्या बाजूला आपले ग्राहक आहेत, आपले मित्र आहेत, व्यावसायिक बंधू आहेत. कसं नाव सर आपलं?
संतोष गुप्ता.
संतोष गुप्ता सर आहेत. त्यांनी हा 1 किलो आपल्याकडनं आता कापूर घेतला. ते राहायला वसईला आहेत आणि कामाला अंधेरीला आहेत. तर माझ्यासाठी इथे ते आले स्टेशनला, मेट्रो स्टेशनला. त्यांना विचारूया आपली सर्व्हिस कशी वाटली किंवा आपलं गेल्या महिन्याभरापासून काम बघतायत त्याची कसं त्यांना वाटलं, विचारूया आपण.
नमस्कार मित्रांनो, रुपेश कोलतेबद्दल एक खूप चांगले आंतरप्रिनर आहेत, चांगले व्यावसायिक आहेत आणि खूप मेहनत करत आहेत.
Thank you.
त्यांचे स्टेटस मी खूप दिवस झाले बघत आहे. खूप इच्छा होती लवकरच मागवण्याची. कालच हे मी ऑर्डर केलं होतं ना, आज लगेच त्यांनी मला ही ऑर्डर दिली. हे बघतोय तर जसं त्याने हे बाहेर काढलं तर याचा सुगंध जो आला, अरोमा जो आला तो खूप सुंदर आहे. आणि मला असं ओरिजिनल कुठेतरी पाहिजे होतं, मला कुठे मिळत होतं भीमसेनी कापूर. तर मला कळालं की यांच्याकडे एकदम ओरिजिनल मिळतं आणि एकदम कमी मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये मिळतं, म्हणून मी यांच्याकडून हे घेत आहे. तर तुम्ही पण घ्या, खूप चांगले प्रोडक्ट यांच्याकडे आहेत आणि खूप कमी मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये आहेत. आणि प्लस यांचं यूट्यूब पण मी बघत असतो, यांचे रिव्ह्यू पण बघत असतो, खूप छान रिव्ह्यू आहेत. तुम्ही पण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी आपण मदत करूया. रुपेश, तुम्हाला परत एकदा तुमच्या पुढच्या व्यवसायासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, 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 धन्यवाद. ही आम्हाला ऊर्जा मिळत असते व्यावसायिकांना, अजून काय हवं असतं. आपण प्रामाणिकपणे काम करत राहायला हवं. मार्केटमध्ये लगेच रिस्पॉन्स मिळत नाही, पण तुम्हाला हळूहळू तुमचे ग्राहक तुम्हाला रिस्पॉन्स करायला लागतात. धन्यवाद, धन्यवाद सर, thank you.